नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी एकोणीस एकरची आंबाबाग आणि काजूबाग म्हणजे असं मिक्स प्लांटेशन आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. प्युअर मातीचा प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये अकराशे हापूस आंब्याची मोठमोठाली लागती झाडं प्लस काजूची नऊशे झाडं या ठिकाणी या प्लॉटमध्ये आहेत. तसेच पाण्याची मोठी विहीर या ठिकाणी आहे, तिला भरपूर पाणी आहे. मेच्या एंडपर्यंत पाऊस पडेस पडायच्या आधीपर्यंत या ठिकाणी पाणी त्या विहिरीमध्ये उपलब्ध आहे. अशी हापूस आंब्याची बाग या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही गाव वस्तीमध्ये आणि भर गाव वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तर मंडळी, हा चान्स घालू नका, पूर्ण जागेचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या जागेची माहिती तुम्हाला या ठिकाणी मी जास्तीत जास्त देऊ शकतो. आता डिसेंबर महिना आहे आणि या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी कीटकनाशांची कीटकनाशक असेल, फंगीसाईड असेल, या सर्व औषधाची फवारणी या झाडांवर केली पाहिजे. तसेच इतर स्प्रे असतील, म्हणजे एकोणीस एकोणीसचा स्प्रे असेल, दहा सव्वीस सव्वीसचा स्प्रे असेल किंवा इतर खतांचा स्प्रे या ठिकाणी या झाडांना द्यायला पाहिजे. तो या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी देतीलच. पण अशी ही झाडं लागती झाडं आहेत. खूप आंब्याची झाडं आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. प्लॉटमध्ये फार्म हाऊस आहे, लाईट कनेक्शन आहे, विहीर आहे आणि रोड आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटला अवेलेबल आहे. अशी एकोणीस एकरची शेत जमीन या ठिकाणी नक्कीच तुम्ही घेऊ इच्छिता तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या. पुणे, मुंबई या भागातनं तुम्ही येत आहे तर तुम्हाला पाच ते सहा तास तुमच्या कारने या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला लागू शकतात. तसेच ही जागा पूर्ण शेतीची आहे. शेतजमिनीचा सातबारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे शेतजमीन घेताना. तसेच शेतजमीन घेताना पूर्ण जागेचे कागदपत्र व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल, हे सर्व आधी केलं पाहिजे. कोकणामध्ये शेतजमीन विकत घेताना वकील सर्च रिपोर्ट नक्कीच करा, जेणेकरून त्या जागेची माहिती अधिकाधिक तुम्हाला मिळू शकते. फेरफार असतील, नकाशा आहे, आठ सात बारा असे सर्व डॉक्युमेंट एकोणीसशे पंचावन्न छापन्नपासूनचे पूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला आम्ही देत असतो. त्याच्यानंतर सर्च रिपोर्ट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
तर मंडळी, या जागेचं पूर्ण जो प्लॉट आहे त्याला डिमार्केशन आहे, कंपाऊंड केलेलं आहे आणि मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काही ठिकाणी झाडं ही चांगल्या पद्धतीने वाढलेली आहेत आणि लागण्याच्या क्षमतेमध्ये आहेत. म्हणजे हापूस आंबा या सीझनला मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त लागू शकतो. या ठिकाणी हापूस पेटी किती मिळू शकते हे अंदाज तुम्हाला मी प्रत्यक्ष भेटल्यास देऊ शकतो की हापूस आंबा या जागेतून किती मिळू शकतो. कारण जागेचं जागेचं तुम्ही बघितलं या ठिकाणी कसदार माती आहे, तरीसुद्धा या ठिकाणी ज झाडांना फवारणी देणं गरजेचं आहे. पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल ते या ठिकाणी व्यवस्थित केलं पाहिजे. साफसफाई आहे, क्लीन क्लिनिंग आहे प्लॉटची, ती व्यवस्थित या ठिकाणी केली पाहिजे. तर मंडळी, अशा प्रकारे आंबा बाग तुम्ही शोधताय कोकणामध्ये आणि मोठीची मोठी आंबा बाग शोधताय. एकोणीस एकर सगळ्यात मोठा प्लॉट या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून फक्त हा प्लॉट एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच प्लॉटपासून समृद्धी महामार्ग असेल किंवा मुंबई गोवा हायवे असेल हे या प्लॉटपासून जवळपास आहे. तर मंडळी, जर माहिती तुम्हाला कमी वाटत असेल जागेसंबंधी इतर माहिती, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करू शकता, व्हिजिट बुक करू शकता. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. तसेच मंडळी, शेतकरी दाखला तुम्हाला बनवायचा असेल तर मला आधी एक ते दोन दिवस आधी कॉल करून तुम्ही या ठिकाणी माझी संपर्क करू शकता. तसेच शेतकरी दाखला बनवण्यासाठी माझं एक ऑफिस आहे देवरुखमध्ये, तिथे तुम्ही या ठिकाणी भेटू शकता आणि पूर्ण माहिती त्या ठिकाणी देऊ शकतो मी तुम्हाला. तसेच हे प्रॉपर्टीचे व्हिडिओ, जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या बागेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधू शकता. Thank you मंडळी. माझा व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि या ठिकाणी मी तुमचा जास्त वेळ न घेता पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. अशाच नवनवीन प्रॉपर्टी प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you.